हज यात्रेसाठी दरवर्षी हजारोंच्या संख्येत लोक सौदी अरेबियाला जात असतात. पूर्वी त्यांना स्वस्तात प्रवास करता यावा म्हणून काँग्रेस सरकारच्या काळात हज सबसिडी सुरू करण्यात आली होती, जी नंतर 2018 दरम्यान मोदी सरकारच्या काळात बंद झाली. काँग्रेस सरकारने हज सबसिडीद्वारे ६५६० कोटी रुपयांची उधळण केल्याचा धक्कादायक प्रकार RTIद्वारे उघडकीस आलाय. RTI activist Praful Sarda यांनी दाखल केलेल्या RTIच्या अर्जातून असं लक्षात येते की 2004 ते 2014 दरम्यान UPA सरकारने हज सबसिडीवर तब्बल ६५६० कोटी रुपये खर्च केले. सारडा यांनी तीव्र संताप व्यक्त करत धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली तुष्टीकरणाचा खेळ उघड झाल्याचं म्हटलंय. भारताबाहेर जगभरात हिंदू धर्माचे प्रभावी अस्तित्व असून Cambodia, Indonesia, Thailand, Sri Lanka, Mauritius, Fiji, America, Canada, UK, दक्षिण Africa, Kenya, Australia, New Zealand, Nepal, Singapore अशा कित्येक ठिकाणी हिंदूंची मंदिरं असताना काँग्रेस सरकारच्या काळात केवळ एकाच वर्गासाठी सबसिडी सुविधा सुरू करणं हा धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली तुष्टीकरणाचा खेळच म्हणावा लागेल. यावर तुमचं मत काय? कमेंट करा.